हिरव्यागार आवळ्यापासून आपण आज एक पदार्थ बनवणार आहे.
दोन आवळे स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. बारीक कट केलेली कोथिंबीर, दोन लसणीच्या पाकळ्या, थोडंसं आलं, एक हिरवी मिरचीचे दोन तुकडे करून घेतलेले आहेत, चार पुदिन्याची पानं,
दोन चमचे ताजं किसलेलं ओलं खोबरं घेतलेलं आहे.
ह्याच चमच्याने एक चमचा बारीक कट केलेली कोथिंबीर घेतली आहे. सर्वप्रथम आवळा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर सुरीच्या साहाय्याने अशा प्रकारे आवळा कट करून घ्यायचा आहे आणि आपल्याला अशा प्रकारे आवळ्याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. उरलेली ही बी घ्यायची नाही. हे सगळं साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ, हे वाटण्यासाठी पाणी लागणार आहे, तर पाणी थोडंसंच घ्यायचं आहे. आता हे छान असं मिक्सरमध्ये वाटून घेऊया. चटणी वाटून झालेली आहे आणि चटणीला एक सुंदर असा कलर आलेला आहे. तुम्ही बघू शकता चटणी एकदम बारीक वाटलेली आहे आणि अशाच प्रकारे आपल्याला चटणी वाटायची आहे. चटणी वाटण्यासाठी एक वाटी पाणी घेतलेलं, त्यातील थोडंसंच पाणी वापरलेलं आहे. तयार झालेली चटणी एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊया. गार्निशिंगसाठी आवळ्याच्या चटणीवर आवळ्याचीच एक छोटीशी फोड वरून ठेवलेली आहे. आंबट, तुरट, थोडीशी तिखट अशी आवळ्याची चटणी तयार आहे. ही चटणी चपाती, भाकरी किंवा अगदी भात डाळसोबतसुद्धा खाल्ली तरी चवीला अप्रतिमच लागते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि तुम्हाला कोणत्या प्रकारची चटणी खायला आवडते ते कमेंट करून मला नक्की सांगा.